अत्रीच्या आश्रमी नेले मज वाटे, माहेरची वाटे खरेखुरे या वाक्यातील अलंकार ओळखा. ठीक, आपल्याला अलंकार ओळखायचा आहे. पर्याय दिलेला आहे उपमा, रूपक, उत्प्रेक्षा आणि अपनुती. मित्रांनो, या वाक्यामध्ये उत्प्रेक्षा अलंकार होतो किंवा या वाक्यामधला अलंकार जो आहे तो उत्प्रेक्षा अलंकार आहे. उत्प्रेक्षा अलंकारामध्ये काय होते, दोन गोष्टीमधलं साम्य बघताना एक जणू काही दुसऱ्यासारखी आहे अशी कल्पना कवीने केलेली असते. आणि इथे दोन गोष्टीमधलं साम्य दाखवताना, जवळीक दाखवताना, म्हणजेच उपमान आणि उपमेय यांच्यामधील जवळीक दाखवताना जणू, वाटे, भासे, गमे यासारख्या साम्यसूचक शब्दांचा उपयोग केलेला असतो. मग आता इथे बघा, अत्रीच्या आश्रमी नेले मज वाटे, माहेरची वाटे खरेखुरे, काय अर्थ होतो याचा? तर एका स्त्रीला अत्रेय ऋषीच्या आश्रमामध्ये नेलं आणि त्या अत्रेय ऋषीच्या आश्रम म्हणजे त्या स्त्रीला तो आपलं जणू काही माहेर आहे असं वाटतं. म्हणजे तो जो आश्रम आहे त्या आश्रमामध्ये त्या स्त्रीला जी वागणूक मिळाली, जी ट्रीटमेंट मिळाली ती अगदी माहेरासारखी आहे. काहीच करायचं काम नाही, फक्त ऑर्डर द्यायचं काम आहे, सर्व तयार. ठीक आहे, मग तिला तो आश्रम म्हणजे जणू काही आपलं माहेर आहे, ठीक आहे, असा भास होतो. आणि म्हणून इथे वाटे या शब्दाचा अर्थ तोच आहे, वाटे, गमे, भासे. ठीक आहे, तिला तो आपला माहेर वाटतंय त्या आश्रम म्हणजे. आणि म्हणून इथे कोणता अलंकार होतो? उत्प्रेक्षा. मग लक्षात ठेवायचं, जर एखाद्या ओळीमध्ये उपमान आणि उपमेय यांची तुलना करताना, जवळीक दाखवताना जणू, वाटे, भासे, गमे या साम्य सूचक शब्दांचा उपयोग केलेला असेल तर तिथे कोणता अलंकार होतो? उत्प्रेक्षा. Okay, yes.